शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे हे मुख्यमंत्री असताना शक्ती विधेयक कायदा विधानसभेत एकमताने मंजूर झाला, परंतु महाराष्ट्रात अजूनही 3 वर्षापासून या कायद्याची अंमलबजावणी झालेली नाही. या शक्ती विधेयक कायद्याची त्वरित अंमलबजावणी व्हावी, हा कायदा त्वरित लागू करण्यात यावा, यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष सोलापूर यांच्या वतीने शिवसेना उपनेत्या सौ अस्मिताताई गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली भव्य सह्याची मोहीम राबवण्यात आली.
काय मॅडम, शक्ती कायदा, तुम्ही शक्ती कायद्याची अंमलबजावणी करा म्हणताय, नेमकं शक्ती कायद्यामध्ये काय आहे?
शक्ती कायद्यामध्ये सगळ्या बलात्काऱ्यांना कडक शासन व्हावं अशा तरतुदी केलेल्या आहेत. आज शिवसेनेचे पक्षप्रमुख, महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख, शिवसेनेचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब हे मुख्यमंत्री असताना त्यांनी विधानसभेमध्ये एकमताने शक्ती कायदा मंजूर केला. हा शक्ती कायदा असा आहे की शक्ती कायद्यामध्ये ज्या नराधमांना शासन होण्यासाठी 21 दिवसाच्या आत या कोर्टामध्ये त्यांच्यावर खटला चालला पाहिजे आणि फास्टट्रॅक कोर्टात खटला चालून नराधमांना कडक शासन व्हायला पाहिजे. त्याचबरोबर शक्ती कायद्यामध्ये अनेक अशा तरतुदी आहेत की ज्याच्यावर महिलांवर अन्याय अत्याचार झाला, त्याचसमोर विनयभंग झाला, विनयभंग जरी झाला तरी सुद्धा त्या महिलेचं कुठंही म्हणजे आपल्याला मीडियामध्ये वगैरे नाव घेता येणार नाही, हीही तरतूद त्या शक्ती कायद्यामध्ये आहे. त्याचबरोबर बलात्कारी पीडित महिलेचं जसं आपण नाव घेत नाही, त्याचप्रमाणे ऍसिड फेक हल्ला झाला तरी त्या महिलेचं किंवा त्या मुलीचं नाव कुठेही आपल्या मीडियामध्ये किंवा आपल्याला वापरता येणार नाही, अशी तरतूद त्या कायद्यामध्ये आहे. यामध्ये जे जिथं सामूहिक बलात्कार होतील, सामूहिक अत्याचार महिलांवर झाले तर तिथे आरोपीला कडक जन्मठेप आणि मरेपर्यंत फाशी अशाही तरतुदी या शक्ती विधेयकामध्ये आहेत. हे शक्ती विधेयक जेवढ्या लवकर पारित होईल तेवढ्या लवकर महिलांना एक आपल्या दिलासा मिळणार आहे, अत्याचारित महिलांना दिलासा मिळणार आहे आणि आरोपींना, नराधमांना कडक शासन होण्याला मदत होणार आहे. आणि त्यामुळं राष्ट्रपतींची सही या कायद्यावर होण्यासाठी इथं आम्ही सह्या करतोय. तुमच्या माझ्या सगळ्यांना, तमाम महिलांना, तमाम बंधूंना विनंती आहे की आपल्या अत्याचारित अबला महिलांच्या रक्षणासाठी, आपल्या महिलांच्या हक्कासाठी, आपल्या महिलांच्या संरक्षणासाठी तुमची एक सही खूप महत्वाची आहे. कारण तुमची एक सही ही राष्ट्रपतींची सही होण्यामध्ये मदत करणार आहे आणि राष्ट्रपतींनी लवकर या कायद्यात सही करून या कायद्याची अंमलबजावणी महाराष्ट्रामध्ये लगेच व्हावी, त्वरित व्हावी, यासाठी शिवसेना महिला उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज आम्ही सगळेजण मिळून इथं आंदोलन करत आहोत.
आणि माझी संपूर्ण तमाम महाराष्ट्रातील जनतेला विनंती आहे की या सह्यांची मोहीम ही आता फक्त शुभारंभ इथं केला आहे, परंतु चौका चौकामध्ये प्रत्येक गल्लीबोळामध्ये आम्ही सह्यांची मोहीम राबवणार आहे. कारण या सही, तुमची एक सही या सगळ्या महिलांना, अबलांना न्याय मिळवून देणार आहे. तुमची सही या अबलांचं रक्षण करणार आहे आणि तुमच्या एका सहीमुळे या कायदा आणि सुव्यवस्थेचं सुद्धा रक्षण होणार आहे. तरी माझी सगळ्यांना विनंती आहे की प्रत्येकाने येऊन इथे एक सही करून या सगळ्या महिलांच्या पाठीशी उभं राहावं. कायद्यामध्ये जे तरतुदी आहेत त्या तरतुदींची अंमलबजावणी झाली नाही तर बलात्कारांना आणि धाडस होईल, त्यांचं धाडस वाढत जाईल बलात्काऱ्यांचं आणि दिवसेंदिवस महिलांवरचे अत्याचार वाढत चाललेले आहेत, त्याला आळा बसणार नाही. त्यामुळे या सहीचं फार मोठं महत्व आहे. आणि मी सगळ्या तमाम जनतेला सांगू इच्छिते की प्रत्येकाने लोकशाहीमध्ये आपल्या सही एक आपली सही करून राष्ट्रपतींची सही होण्यासाठी तुमची एक सही भाग पाडेल आणि सगळ्यांना, आपल्या महिलांना दिलासा मिळेल. आपल्या ज्या अत्याचारित भगिनी आहेत त्यांच्यावर अत्याचार होणार नाही, यासाठी आपण सगळेजण एकच एक होऊया आणि या महाराष्ट्राचं रक्षण करूया.